नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र म्हणण्यामागे कारणच असं आहे की सध्या T20चे वर्ल्ड कप सिरीज चालू आहे आणि ती सुद्धा अमेरिकेमध्ये चालू आहे, USA मध्ये चालू आहे. त्यामध्ये परवाच पाकिस्तान आणि USA म्हणजे अमेरिकेचे मॅच झाली. त्याच्यामध्ये आपला मुंबईचा मूळचा सौरभ नेत्रावळकर याने पूर्ण ती मॅच गाजवली आणि तो अमेरिकेचा हिरो बनला. भारतातला जन्म पण अमेरिकेचा हिरो. असे कोणते कुंडलीमध्ये योग असतात की ज्यांचा भाग्योदय स्वतःच्या गावामध्ये, स्वतःच्या शहरामध्ये किंवा स्वतःच्या देशामध्ये न होता परदेशामध्ये जाऊन त्या ठिकाणी अशा व्यक्तींचा भाग्योदय होतो. असे कोणते योग असतात की परदेशामध्ये भाग्योदय, हे आपण कुंडलीवरून बघायचं आहे. वळूया आपल्या व्हिडिओकडे. सौरभ नेत्रावळकर मुंबई, मूळचा मुंबईकर. आपल्याला माहिती आहे मुंबई महाराष्ट्रामध्येच आहे, म्हणूनच मी म्हटलं जय महाराष्ट्र. आणि त्यांचा जन्म झाला होता 16/10/1991, 16 ऑक्टोबर 1991ला त्यांचा जन्म झाला आहे. मकर राशीमध्ये, म्हणजे त्यांची रास आहे मकर आणि उत्तराषाढा नक्षत्र आहे पूर्ण दिवसभर. मकर रास आहे आणि शनी सुद्धा त्याच्याबरोबर आहे. म्हणजे मकर राशीतला राशी स्वराशी, म्हणजे शनी हा स्वराशीचाच म्हटला जातो असा आहे. ज्या वेळेला 19 वर्षाच्या खाली जेव्हा रणजीमध्ये आपला सौरभ खेळत होता त्यावेळेला त्यांनी एकदा युवराज सिंगची सुद्धा त्याला सुद्धा बॉलिंग केलं होतं आणि त्याला सुद्धा त्रिफळाचीत केलं होतं. असा हा त्यावेळेचा विद्यार्थी. त्यावेळी भारत पाकिस्तान सुद्धा मॅच झाली होती आणि त्यावेळेला एक अंडर 19 मध्ये त्यावेळेला पूर्वी 2010 साली असेल त्यावेळेला त्यांना भारताला हार पत्करावी लागली होती, पण त्यांनी बॉलिंग मात्र त्यावेळेला चांगली केली होती आणि त्याच्या पद्धतीचीच आणखीन चांगली बॉलिंग त्यांनी सध्या पाकिस्तान विरोधामध्ये केली आणि मॅच शेवटी सुपर ओव्हरमध्ये USAला जिंकून दिली आणि तो आता सध्या अमेरिकेचा हिरो बनलेला आहे. कारणच असं आहे की मकर राशीचा शनी हा अत्यंत कष्ट घेऊन कार्यसिद्धी करणारा अशा पद्धतीनं गुण अशा व्यक्तींच्या मध्ये असतात आणि त्याच्याबरोबरच चंद्र सुद्धा असल्यामुळे त्यांचे हे गुण डबल झालेले आहेत त्याच्या कुंडलीमध्ये, राशी कुंडलीमध्ये. त्यानंतर बघायला गेलं तर कुंभ राशीमध्ये राहू, नेपच्यून, हर्षल आहे.
राशी कुंडलीप्रमाणे दुसऱ्या स्थानामध्ये असलेले हे आहेत हे ग्रह आणि ह्यांची समोर दृष्टी बरोबर 8व्या स्थानामध्ये येते आणि या ठिकाणी सिंह राशीमध्ये शुक्र आणि गुरु आहेत. शुक्र सिंह राशीचा असणे म्हणजे जी गोष्ट तुम्ही ठरवलेली आहे ती गोष्ट झालीच पाहिजे आणि त्याशिवाय अट्टहास तो पूर्ण होत नाही.
जय श्री राम.
त्याबरोबर गुरु हा सुद्धा पत्रिकेमध्ये चांगला असावा लागतो. सिंह राशीचा गुरु हा सगळ्यात चांगला मानला जातो, रवी राशीमधला असतो तो. तर भाग्योदयासाठी गुरु हा ग्रह सुद्धा चांगला असावा लागतो, शुक्र हा ग्रह सुद्धा चांगला असावा लागतो. कन्या राशीमध्ये रवी आहे हा त्यांच्या राशी कुंडलीच्या भाग्यस्थानामध्ये. रवी हा ग्रह पुढे जाऊन धाडस करून देणारा आहे, त्याची जबाबदारी घेणारा असा हा ग्रह आहे. आणि भाग्यस्थान हे जे नवस्थान असतं भाग्यस्थान, हे कुंडलीमध्ये चांगलं असावं लागतं भाग्योदयामध्ये, परदेशामध्ये जाऊन भाग्योदय करण्यासाठी. म्हणजे आता समजा या ठिकाणी 6 अंक आहे आणि भाग्येश या ठिकाणी बुध 10व्या स्थानामध्ये आहे, म्हणजे आपण 10व्या स्थानामध्ये असणं, भाग्येश 10व्या स्थानात असणं, 1 नंबर स्थानामध्ये असणं आणि 3 नंबर स्थानामध्ये असणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. परदेशात जाऊन भाग्योदय करणे, पहिल्यांदा परदेशागमन आहे किंवा नाही हे बघावं लागतं आणि तिथे त्यांचा भाग्योदय होणार आहे की नाही हे सुद्धा आपल्याला बघावं लागतं. आता या ठिकाणी तूळ राशीमध्ये बुध सुद्धा आहे, मंगळ सुद्धा या ठिकाणी आहे. त्यामुळे मंगळ आणि बुध हे दोन ग्रह सुद्धा चांगले झालेले आहेत. आणि असे जर आपण ह्यांच्या कुंडली का बघायच्या, अभ्यास का करायचा असतो, तर आपल्या कुंडलीमध्ये असे काही योग आहेत का ह्याचा आपण विवेचन करायचा असतो, स्वतः अभ्यास करायचा असतो. आणि जर अभ्यास येत नसेल किंवा काही शिकलेलं नसाल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता, नेहमीच करू शकता. तो कसा करायचा आहे, व्हॉट्सअपवरती करायचा आहे. 9822119472 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवून द्यायचं आहे. ते पाठवून दिल्यावर आम्ही तुम्हाला तुमचं मार्गदर्शन, कुंडलीबद्दल मार्गदर्शन नक्कीच करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेअर सुद्धा करावा. नमस्कार.